नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला बनवून दाखवते मस्त आपले जे छोटे मिनी बटाटे असतात ना, त्याची मसालेदार एकदम भाजी बनवून दाखवते. तर त्यासाठी इथं मी साहित्य घेतले. हे छोटे आपण बटाटे घेतलेत, दम आलूचे बटाटे इथे हे जवळजवळ पावशेर घेतलेले आहेत मी. इथं 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आपल्याला लागणारे 2 मिरच्या, लाल मिरच्या घेतल्यात मी. थोडंसं पाणी, तेल, मसाले आपण इथं घेतलेत. 1 चमचा मी इथं धना पावडर घेतली, 1 चमचा हळद घेतली आहे, थोडंसं जिरं लागेल आपल्याला फोडणीसाठी. लाल तिखट घेतलं आहे मी 1 चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा घेतला आहे, थोडासा हिंग घेतला आहे, आलं लसूण पेस्ट घेतली, कोथिंबीर घेतली आपण थोडीशी आपल्या आवडीनुसार, आणि मीठ घेतलं इथं, आणि तेल. सगळ्यात आधी आपण हे बटाटे मस्त जरा आपण कुकरला लावून घेणार आहे. खूप मस्त आणि छान बटाटे आहेत बघा. आता हे धुवून घेतलेले आहेत मी. थोडंसं अगदी पाणी टाकते, पाणी जास्त टाकायचं नाही आपल्याला, नुसते वाफेवरच शिजले पाहिजेत आपले बटाटे. आता त्याला झाकण लावते आणि एक 2 शिट्ट्या करून आपण ह्यांना पटकन काढून घेऊया, कारण आपले बटाटे खूप छोटे आहेत, त्यामुळं जास्त शिट्ट्या केल्या तर त्याचा गाळ होईल, ह्याची दक्षता घ्यायची. त्यामुळे 2 शिट्ट्या करून आपण झाकण लगेच उघडणार आहे. आता सगळ्यात आधी इकडे बटाटे उकडतात तोपर्यंत आपण भाजीची ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं कढई ठेवली आता आली मस्त. आता इथं आपण आवडीनुसार आपल्या जसं आपल्याला तेल कमी जास्त लागतं अशा पद्धतीने आपण इथं तेल टाकून घेऊया. मी थोडं जास्तच तेल टाकले. तेल तापले, त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेतोय. जिरं आपलं छान तडतडलं की लगेच हिंग टाकतोय आपण त्याच्यामध्ये. ह्या 2 लाल सुक्या मिरच्या घेतल्यात, ह्या पण टाकून देऊया आपण. आणि मस्त हे जरा तेलावर आपल्या मिरच्या तर चांगल्या परतून घेऊ. त्यानंतर टाकते मी थोडी आलं लसूण पेस्ट. त्यानंतर आपण हे जे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत ते टाकून घेते आता मी. आता मस्त हा कांदा आपण लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान परतत आलाय, बघू शकता तुम्ही. आपला छान परतलाय. त्यात आपण हा एक टोमॅटो बारीक चिरलाय तो टाकून देऊया. कांदा टोमॅटो एक जीव होईपर्यंत त्याला छान परतून घेऊया. आता आता कुकरच्या शिट्ट्या पण आपल्या होत आल्या, पण आता झालेल्या आहेत आपल्या. गॅस बंद केलाय. आता अशा प्रकारे आपल्या मस्त ह्या 2 शिट्ट्या झाल्यात. आता बटाटे आपले शिजलेले आहेत.
आता ह्याला आपण जरा गार पाणी टाकून घेऊया. मस्त आता हे मी गार पाण्याने धुवून घेतले, जरा शिजलेत पण छान आपले बटाटे बघा. आता हे सगळे अशा प्रकारे छान असे तसे सोलून घेते मी सगळे. अशा प्रकारे आता सगळे बटाटे मी सोलून घेते. तर अशा प्रकारे मस्त आपले बटाटे शिजून झाले, तुम्ही बघू शकता. ग्रेव्ही पण आता इकडे आपली तयार होत आलेली आहे. आता ह्याच्यात टाकूया आपण 1 चमचाभर हळद, धना पावडर टाकते 1 चमचा भरून, अर्धा चमचा भरून इथं मी गोडा मसाला टाकलेला आहे. आणि आपल्याला तिखट टाकते, जसं आपल्याला वाटेल तसं आपण टाकूया, कमी जास्त. तर मी 1 चमचा तिखट टाकलेला आहे फक्त. आता ग्रेव्ही आपली छान झाली, तिला तेल पण सुटले आता. आता ह्यात आपण जे बटाटे शिजवून घेतले ते टाकून देऊया. गॅस जरा बारीक करूया. आता थोडं चवीनुसार मीठ टाकते याच्यामध्ये. छान आपली आता भाजी मस्त झालेली आहे. त्यावर टाकते थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात टाकते. 2 मिनटं आपण ह्याला झाकण टाकू, म्हणजे सगळे मसाले आपले बटाट्यामध्ये पूर्ण उतरतील. मिनटं झालेत, आता आपण झाकण काढून बघूया. मस्त आपला आता हा मसालेदार बटाटा तयार झालेला आहे, खूप छान असा बघू शकता तुम्ही. आता आपण इथं काढून घेऊया. तर अशी मिनी बटाट्याची मी एकदम सुंदर अशी भाजी तयार केली, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.